खानाव बेलवली मार्ग वाहतुकीसाठी खुला. आमदार महेंद्र दळवींच्या भेटीनंतर कामाला गती, प्रवाशांना दिलासा. अलिबाग रोहा मार्गावरील खानाव बेलवली इथे कोसळलेल्या पुलाच्या दुरुस्तीचं काम तात्काळ सुरू करण्यात आलं असलं तरी पूल उभारणी होईपर्यंत तात्पुरता मार्ग तयार करून हा रस्ता प्रवाशांना वाहतुकीसाठी खुला करण्यात आलाय. आमदार महेंद्र दळवी यांनी स्वतः जातीनं लक्ष देत बुधवारी सकाळी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंत्यांसह घटनास्थळाला भेट देऊन तात्पुरत्या रस्त्याचं काम मार्गी लावण्याच्या सूचना केल्या आहेत. त्यानुसार सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास या मार्गावरील वाहतूक सुरू झाली असून प्रवाशांना मोठा दिलासा मिळालाय. सोमवारी तीन नोव्हेंबर रोजी सायंकाळी खानाव बेलवली येथील पूल कोसळला. त्यामुळे अलिबाग रोहा मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. या दुर्घटनेत एका दुचाकीस्वारालाही दुखापत झाली आहे. अलिबाग रोहा मार्गाचं काम रखडलंय. या मार्गावरील छोटे पूल जीर्ण झालेत. ही बाब शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख अनंत गोंधळी यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या निदर्शनास आणून दिली होती. मात्र बांधकाम विभागानं हा विषय गांभीर्यानं घेतला नाही. परिणामी खानाव बेलवली येथे पूल कोसळला. पूल कोसळल्यामुळे या मार्गावरील वाहतूक पर्यायी मार्गानं वळवण्यात आली आहे. अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांनी हा मार्ग तात्पुरता सुरू होईल या दृष्टीनं उपाययोजना करण्याच्या सूचना सार्वजनिक बांधकाम विभागाला दिल्या होत्या. त्यानंतर बांधकाम विभागाचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले आणि पूल उभारणी होईपर्यंत तात्पुरत्या मार्गाची पाहणी करून कामाला सुरुवात करण्यात आली. बुधवारी पुन्हा सकाळीच आमदार महेंद्र दळवी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंत्यांसोबत घटनास्थळी पोहोचले. तात्पुरत्या मार्गाचं काम तातडीनं पूर्ण करून हा मार्ग वाहतुकीसाठी खुला करण्याच्या सूचना केल्या. त्यानंतर वेगानं सूत्र हलली आणि सायंकाळी सात वाजेच्या सुमारास तात्पुरत्या उभारलेला रस्ता हा वाहतुकीसाठी खुला झाला.
ठीक आहे, पण काल मी कालच्या काल जाऊन आम्ही शिवेंद्रराजे बांधकाम मंत्री आहेत त्यांना भेटलो, त्यांना निवेदन सादर केलं, त्यांना सगळं सांगितलं. खाडे मॅडम जे आपल्या आहेत त्यांना देखील त्यांच्याशी बोलून दिलं. बांधकामाचे अधिकारी खाडे मॅडमनी या संदर्भातले अति तातडीने त्याला पाईप आणून या ठिकाणी रस्ता चालू करण्याचं हे केलेलं. आता दिवस.
तो हा जेव्हा ब्रिज पडला त्या रात्री बारा साडेबारा वाजता पण सुद्धा मी त्यांना फोन केल्यानंतर डिपार्टमेंटची माणसं इथे आली. कॉन्ट्रॅक्टरला घेऊन कसं नियोजन करायचं, काय करायचं याप्रमाणे त्यांनी ते ठरवलं. आणि दुसऱ्या दिवशी काल त्यांची एशी मॅडम गायकवाड ही सुद्धा इथे सकाळी नऊ वाजता हजर झाली आणि आमचे पा-, ग्रामस्थ भरपूर जमलेले होते, या परिसरातली मंडळी जमली होती. परंतु ह्या ब्रिजचं एवढं वातावरण तंग होतं, पण लोकांना शांत केलं असं की आपण आपल्याला वादविवाद करायचा नाही, आपल्याला काम पाहिजे. विभागाच्या जनतेचं लोकांनी सहकार्य त्यांना केलं तर आपल्याला मदत होतं. म्हणून चोवीस तासाच्या आतमध्ये हे काम सुरू झालेलं आहे.